हं. नाते कोण तू त्यांचा काय?
माझा भाऊच आहे तो चुलत भाऊ. जेव्हा आम्ही सकाळी इथं साडेआठ वाजता आठ वाजता त्याला छाती दुखायला लागल्यानंतर इथं आणलं, त्यानंतर कोणतीही प्रोसेस केली नाही. कुठल्याही डॉक्टरचा इथं अवेलेबल नव्हता. वॉर्ड बॉय होता, त्याने डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड झाल्या म्हणून, मुल- मुलगा डेड झाला म्हणून. त्यांनी काही प्रोसेस केलेली नाही. याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर वगैरे जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी. आणि ते डॉक्टर भूषण पाटील यांच्याकडे सगळी प्रक ट्रीटमेंट चालू होती त्याची. ते दोन दिवसापूर्वी जेव्हा त्याला डिस्चार्ज दिला त्यावेळेस त्यांनी डिस्चार्ज नव्हता दिला पाहिजे, जर एवढी क्रिटिकल कंडिशन होती तर त्यांनी सांगायला पाहिजे होते की तुम्ही नेऊ नका पेशंटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एकही गोळी चुकवलेली नाही. प्रत्येक त्यांनी जिल्ह्यात प्रत्येक गोळीचा डोस त्यांनी घेतलेला आहे, पूर्णपणे आराम घेतलेला आहे. काय त्याला तर म्हणजे असं बाकी काय त्यानं डिस्चार्ज दिल्यानंतर बाकी कुठं काय बाहेर केलं नाही. आणि त्याला व्यसन नव्हतं, काही नव्हतं. बाकी यांच्या चुकीमुळं, यांच्या गैरजबाबदारीपणामुळं फक्त आमच्या पेशंटला त्रास झालेला आहे. आणि पूर्णपणे यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्याशिवाय आम्ही काय बॉडी काय ताब्यात घेणार नाही. आमचा माणूस आहे तसं फक्त त्यांनी करून दिला बरं होईल, नाहीतर आम्ही
न्याय भेटल्याशिवाय न्याय भेटल्याशिवाय आम्हाला आम्ही त्याला उचलणारच नाही.
न्याय भेटल्याशिवाय आम्ही काय.
त्याला काय असेल ती पूर्णपणे त्याला न्याय भेटला पाहिजे.
किती वाजता तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता?
सव्वा आठ वाजता.
त्याची कंडिशन त्यावेळी कशी होती?
त्याला छातीत दुखायला लागलं, त्यानं गोळ्या खाल्ल्या, सकाळी नाश्ता केला, गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्यानंतर तांब्या हातात होता, त्याला छातीत दुखायला लागलं, तांब्या हातात पडला. लगेच त्याच्या मामानं आणि चुलत्यानं उचलून लगेच इथं आणला. आणला तेव्हा त्या तोंडानं फक्त फेस होता त्या गोळ्यामुळे, बाकी काही त्रास नव्हता. म्हणजे दोन दिवस तरी ते गोळ्या वगैरे चालू होत्या. डायरेक्ट छातीत दुखा लागल्यामुळे त्याला इथं आणला. आणि इथं आणल्यानंतर तर त्यांनी कुणी चेक केलं नाही, काय नाही, फक्त बघून सांगितलं की बॉडी डेड झाला म्हणून. कुठली प्रो प्रोसेस केली नाही, कुठले काही
इथं आणल्यावर तो व्यवस्थित होता? इथं आतमध्ये आल्यावर बोलत होता तो तुमच्याशी?
औषध उपचार केला बोलत होतो.
ठीक होता, बोलत नव्हता पण ठीक होता. पण यांनी लवकर त्याला सी पी आर वगैरे जे असतो आपल्याला अटॅक आल्यानंतर त्या गोष्टी पाक आत नेऊन वाट बघितली. ह्या इथून आत न्यायला त्याला पाच ते सात मिनिटं लावली त्यांनी. कमीत कमी पाच मिनिटं इथूनच आत न्यायला लावली त्याला.
आम्ही तिथून मी इथं पाच मिनिटात पोहोचलो होतो. इथून आतमध्ये नेताना त्यांनी प्रोसेस.
न केला त्यांनी, सिरियस घेतलं नाही, त्यामुळं आज त्याच्यावर ही अवस्था आलेली आहे. त्यामुळे त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथं इथून हलणार नाही.